Hello friends, welcome back to my channel. आजची आपली रेसिपी आहे उपवासासाठी. उपवासासाठी आपण आज अप्पे बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण एक वाटी घेऊया, मीडियम साईजची वाटी घे-, घेणार आहोत आपण. आणि एक वाटीभर आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. आता ह्याच वाटीच्या मापाने आपल्याला घ्यायचं आहे वरीचे तांदूळ. तर इथे मी वरीचे तांदूळ घेतलेले आहे एक वाटी. याला काही काही भागांमध्ये भगरसुद्धा म्हणतात. गॅस आहे तो मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि यांना साधारण दोन ते तीन मिनटं लागतात भाजायला. याचा कलर चेंज होईल तोपर्यंत यांना सुमारे भाजायचं आहे आपल्याला. आणि अजिबात खाली चिटकू देऊ नका, आ, यांना सतत हलवत राहा मधून मधून. आता हे वरीचे तांदूळ भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता याचा कलर थोडाफार चेंज झालेला आहे. तर आता आपण यांना काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवून देऊया. अशाच प्रकारे आपण मीडियम फ्लेम ठेवूया गॅसची. आणि आता हे जो साबुदाणा आहे तो आपण भाजून घेऊया. साबुदाणा भाजताना आपल्याला यात घालायचं आहे थोडंसं मीठ, जेणेकरून साबुदाणा खाली चिकटणार नाही. वरीच्या तांदूळांपेक्षा याला जास्त हलवत राहायचं, कारण साबुदाणा हा लवकर चिकटतो जर याला हलवलं नाही तर. तर तुम्ही बघू शकतात की मीठ एका ठिकाणी बसून राहिलेलं आहे आणि आपला साबुदाणा अजिबात चिकटत नाही आहे. याला सतत मी हलवते म्हणून साबुदाणा फुटायला लागतो, तिथपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आणि मी इथे जवळपास पाच मिनटं याला भाजून घेतलेलं आहे. हे मिश्रण आता आपण थंड व्हायला ठेवून देऊया. गरम मिश्रणामध्ये जर आपण पीठ तयार करायला घेतलं तर त्यात गोळे होतात, त्यांना वाफ, अ, मिक्सरमध्ये राहते, ते चिटकून राहते, त्यामुळे आपण इथे याला थंड करून घेतलेलं आहे. आता इथं पीठ तयार करून घेतलं आहे मी मिक्सरमध्ये. अगदी बारीक असं पीठ तयार झालेलं आहे. आता जी वाटी घेतलेली होती आपण प्रमाणाची, त्या वाटीभर आपण एक दही घेतलेलं आहे, थोडंसं इथं आलं टाकलेलं आहे, एक चम्मच जिरं टाकलं आहे, थोडंसं मीठ आणि आपण टाकलेले आहे हिरव्या मिरच्या. आता यांची पेस्ट तयार करून घ्यायची. एक वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पुन्हा हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता हे रवण तयार झालेलं आहे, आपलं रवण तयार झालं आहे, त्यामुळे आपण आता अप्प्यांकडे वळूया. तर आपण गॅस ऑन केला आहे, अप्पे पात्र ठेवलं आहे आणि अप्प्या पात्राला आपण लावलं आहे तेल, जेणेकरून ते अप्पे चिकटणार नाही त्याला. अशा प्रकारे आपल्याला अप्प्यांचं रवण टाकून घ्यायचं आहे. सर्व अप्पे टाकून झाल्यावरती आपल्याला यांना झाकून ठेवायचं आहे. एक मिनिट यांना झाकून ठेवायचं, वाफ घेऊन घ्यायची. आणि आता हे अप्पे आपले साईड चेंज करायला तयार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण यांना उलटवून घेऊया, यांची साईड चेंज करून घेऊया. इझिली हे निघून जातात, तुम्ही बघू शकतात. हे अजिबात चिटकत नाही आहे आणि इझिली हे निघत आहेत. तर सर्व आप्यांना काढून घ्यायचं आहे, उलटवून घ्यायचं आहे, त्यांना एक मिनिटाची वाफ देऊन द्यायची आहे आणि हे आप्पे आपले आता तयार झालेले आहेत. जेवढं आपण रवण बनवलेलं होतं त्या रवणामध्ये माझे सुमारे दोन भांडे आप्पे झालेले आहेत. तर मी या सर्व आप्यांना काढून घेते आहे. तुम्ही बघू शकतात एवढे आप्पे माझे तयार झालेले आहेत आणि खूप मऊ लुसलुशीत आणि मधून पोकळ असे आप्पे तयार झालेले आहेत. आता हे आप्पे आपण एन्जॉय करूया. दही आणि उपवासाची शेंगदाण्याची चटणी आहे त्याच्यासोबत आपण खाऊ शकतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.